करवरी नगरी अर्थात कोल्हापूरमध्ये एक भयानक गुन्हा घडल्याचे समोर आले असून त्यामुळे अख्खं शहर हादरलंय. कोल्हापूरच्या हातकणंगलेमधील भादोले येथे निर्घृण हत्याकांडामुळे कोल्हापूरवासियांच्या मनात दहशत पसरली आहे. तेथे एका इसमाने आधी त्याच्या बेसावध पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकली आणि त्यानंतर तिच्या गळ्यावर कोयत्याने सपासप वार करून तिचा जीव घेतला. रोहिणी पाटील असे मृत महिलेचे तर प्रशांत पाटील असे खून करणाऱ्या आरोपी पतीचे नाव आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे पत्नीला संपवल्यानंतर तो गावात गेला. आपण खून केल्याचे कबूल करत मुलीवर लक्ष ठेवा असे गावकऱ्यांना सांगून तो तिथून फरार झाला. प्रशांत व त्याची पत्नी मुलींसह भादोले येथे राहायचा. मात्र रोहिणींच्या वडिलांना बरं नसल्याने गेल्या आठवड्याभरापासून ते दोघे रोहिणींच्या माहेरी ढवळी, जिल्हा सांगली येथे ये जा करायचे. सोमवारी संध्याकाळी ते त्यांच्या घरी भादोली येथे परत येण्यास निघाले. मोटरसायकलवर बसून ते घराच्या दिशेने निघाले, पण साडेआठच्या सुमारास कोरेगाव भादोले रस्त्यावर झुंजीनाना माळ्याजवळ ते पोहोचले. तेव्हा प्रशांतने चटणी घेऊन ती पत्नी रोहिणीच्या डोळ्यात टाकली. ती बेसावध असताना त्याने हातातील कोयत्याने तिच्या गळ्यावर तसेच चेहऱ्यावर सपासप वार केले. यामुळे गंभीर जखमी झालेली रोहिणी रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली आणि तिने अखेरचा श्वास घेतला. पोलिसांनी कसून शोध घेत रात्री प्रशांत पाटीलला बेड्या ठोकल्या आहेत. मात्र या भयानक हत्याकांडाने अख्खं कोल्हापूर शहर हादरलंय. या व्हिडिओवर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.